नाही भाऊ, ती म्हैस बी चांगली शे ना, अशी दूध बीध न म्हणते म्हणतेस ना. मग त्याचे चारा खावाडे खावाडे आमना पांगी जासूत दूध दखो कमी देते नाही ती. हा, चांगली का म्हैस? चांगली भेटे का एक लाख मा?
बापरे अक्का, म्हैस म्हणजे म्हैस आहे बाका. हा, तुम्ही दकी नाही का तिले अजून? मग तुम्ही नुसतं मोबाईलवर दखल होई ना, तुम्ही न फेस टू फेस दखिले तुम्ही ना म्हैस दखतात अशी आनंदात होई अशा तुम्ही डायरेक्ट. हा.
अशी दखना पडे तिले. हा, आपला खरा बांधल वे ना म्हैसले. दग भाऊ, काल दिन राम दर्शन करी म्हणून आज म्हैस लेवाय गई. देव खरं आहे ना, सांगे नी दावस करी दावस बरं खरंच. हा, मग पंडित मिश्रा सांगस नाही का, मग तशी शे बडा. हा, मग नाही भाऊ, मी काय सांगेल ना तुले, म्हणजे असा या दहा वीस हजार बी कमी करत नाही तो म्हैसवाला. हा, इथली एक लाख मा एक लाख मा दिली तुला आणणार ते काय बोलता येस नाही मग कशी असे. मग तुला पण सांगितलं होतं ना म्हणे, म्हणून ना म्हणते म्हण दिली लिस भाऊ म्हणतो अशी तशी. मग माय वा अक्काने म्हैस लिली आम्ही कशी माहित नाही अक्का. मग तुम्ही बी नानी कमाले आपण इथली इथली वसुली बरं सांगो, तुम्ही एवढी एक लाख ने म्हैस लिदी कुशाली आणली सांग नाही. आवा बहिणी वणी सांगा काय करस. हा, मग जलेबी खावा नाही म्हणत. माय वा काय जाग जलेबी खाणार वाय गई माहिती आहे अक्का. हा, तुम्ही ना लगीने पार्टी देवात नाही, बर्थडे ने पार्टी देवात नाही, हा गो म्हैसने पार्टी दिसत का तुम्ही? गण अशा पंधरा सोळा पार्ट्या निघी ग्यात काय चावी राहणार होती ना अजून खस खस मजानं. मग माणूस काय इथलं येडं नका समजा जावा अक्का, तुमने काय येडा बिडा समजले जा आमले. हम्म मुलग आम्ही बबिता आणि मी लढाया करतेस, पण आमले शे ना तुम्हाला एक एक नस एक एक डोकामा काय चालत नाही काय नाही बटा माहिती राहत बरं अक्का. हा, आमले कच्चा नका समजत जावा तुम्ही.
तू टाकी गाळा राहिली का बाई शांता? मग तुला कोणल्याच खरं पटस नाही, तू जलेबी खावाडशी जल गुलाबजामन खावाडशी. माले बट माहिती शे बरं, तू तुला कारस्थान काय शे नाही शे अशी. हा, पुढे पुढे नको चालत जाऊ तू जास्त लांबी. हा, तुला पहिले सांग देस मी एक तर काही नाव आहे.
तुम्ही मला बारा कुटारा जाऊ द्या, पहिले म्हैस काढा मला, चला ते लई चला ते माले. मग मला डोळ्यानं पारणं फिटावं जातो दूर म्हैस दका शिवाय तज तज शे का बरी मे. हा, एक लाख मी आणले तुम्ही, मग कशी शंका अशी दकसले मी.
चाल ना मग, कोणा म्हैस आहे? म्हैस दकान चाल ना, मी काय नाही थोडी सांगे राहिनो तुले.
चला ते बरं अक्का, कशी तुम्ही म्हैस दकाले. हा, दूध बीधनी बंदी बिंदी लायले जाती ना अक्का. चालो माय पहिला मा तू बी. हा.
दखी वय म्हैस दखी उजी कदेसी अशी आणि तशी आणि अशी आणि तशी आणि मा डोळ्यांना पारणं फिटणं ते कशी अशी म्हैस.
हा माय बडाईनी शिवी हा मनावरच पडेल ती. <laughs> कसा ना काय दादा मग म्हणून गत दकानाशी बरं ती दकाना तुम्ही.
म्हणून तर तशी आणि म्हणे ती म्हैसली तुनगा दकामा शे म्हणून का बिन बबिता बरं शे का नाही? हा एक टाइम ना ती दहा लिटर दूध देस. हा मग अशी एक लाख मला येले का तिले मग.
अण्णा पण एक नंबर आलेल्या माली बजी पटनी सांग ना पडी तुम्हाला अंडोरली कपाशी की जान म्हैसले या जान उंडा ना बरं रास ना गुरु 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 पैसा येत असे पेमेंट ना पुमेंट ना सोनातेच काम पडस ते पैसा बी. मग तुम्हाला अंडोरी ना अण्णा अशा लयाना आवडस आणि तसे प्राणी गाई म्हैस लयानाच नाही आवडस अशी कशी शेतच कान जाण त्या बी नाही बरं अण्णा बता भारी शे पण म्हैस हा काय बी म्हणा तुम्ही. हम्म माय बता पटना गड्या अण्णा चाळीस म्हणजे चाळीस बी ना अक्का मग दगा तुम्ही मग कशी राहस ना मग अण्णा बडत समजत बी गाई म्हैशीस ना म्हणून निवाडीस म्हैस लई ना अगं दगा तुम्ही किती बडाईने दखी राहीन ती टगर मगर टगर मगर माय व मी ती दखी ती चकित काय गो अक्का खरं बिन. हा तुम्ही अण्णाले बिचाराले निसा बारावाना करीले तीस आणि अण्णा तुम्हाला निसा फायदा करस. मग आता मस्त गपा गप पाकेट भरी तुम्हाला वाला दूध ना पेमेंट ना मग.
मग बाई चांगला नाही पारख नाही वसा तुम्ही अक्कावरी मुजी माले बोली रास ना पैसा आवलगातस नि अशी आवलगातस नि तशी आवलगातस नि मग गण तुमले बी I बस ना तुम्ही तू लगेच तुम्ही अण्णा अक्काने साईड वडायला लाग जा सुबी लगेच कसा ना काय मग काय नाही अहो अण्णा नुसता बक बक करा ना शे. हा टाइम बरोबर करस मी नमन टेमन तुम्ही अण्णा तुम्ही अक्का आहे ना काय माले ना बोलीच राहो बोलीच राहो आणि जे चांगलं काम राहते मीच करस तिनावर काहीच बस नाही.
नाही अण्णा भलेच मेशी ना म्हणा टोंगल आणि मस्त घरसुई आई म्हणतस काय म्हणतात तपले हार आई करतेस भलेच मला माहीत आणल्या बरं. हा मस्त चारा पूजा करी कोरीस बडाई ना तिले आई करसो मी. मग आता म्हणा ना काय काम रे आगा अण्णा बरं. मग अण्णा तुम्ही आमनी घरना माणूस तुम्ही दोन जण मस्त काय जात माहीत चार आले आणि चार आले राहते मग उसनी बांडे राहीनच ना. हा मग काय थोडंफार खोंडे टाकी दिसत आपल्या पाणी भरत अशी खोंडे खांडे टाकी दिसत नाही बडाई नाही ते. आणि नाही मग बबिता मी काय सांगी राहीनू म्हैशी चाराने काय लाज आपण बी जे गवते उन्हाळे मा मग आपला घरी आहो कितला बडाई ना शेतच बरं. हां वावरेसनी मागे घरे शेतस आपला घरेसनी मागे वावरे शेतस मग बडाईना चारेले जसूत खाई ती याको लागत असत घर जपाले परवे माय तुम्ही लई उन्हात ते कदेच नाही उजी आमना अंग मा म्हैस गुशेल होती बहीण. मग म्हैसा दुधना लाडू बांधसूत खवा पाडसूत तूप पाडसूत. हा आता कशी शे माय म्हणतं उंडाळा कशी तो नाना बी काम नाही शे वावरीस न शे का नाही. हा म्हणून ते म्हैस ना कशी शे येवा बी राहीस येस हात मोक्या राहतीन येवा जावा काय साधनच पिन उंडाळा याय ना लग्ने याय रे शेंडीस रे कोठे बी जावा या ना उन्हा मग कचकडी पैसा काढले सामाय माणूस.
हा हं, उजी सावी राहिनी मला लगेच काम नाही दिलं तुनी म्हणून तू ती म्हैस न दतूर न दकाडा लई उनी तू इथलं कांजा तुले पटू जाणे मग मला तर काय पटच नाही बरे बिन.
मग काय नाही ते बरं मी का तुमच्या आपुरी नकाच का बरं काय तुम्ही बी सावे उठत अशा मग बबिता दकी उलट ती सांग ती ते सांगी तुमले बघा बरं अण्णा अक्कानी जे सांगत ते करी दिदा अशी लाडू लुडू बांधे दिदा. अण्णा लिधी बरं अक्का अक्का का तुम्ही त्या आपुरी बघा राहिनी मग आका बरोबर तुमले ना लाडू बांधी पेढा कर दी. हा आका का तुम्ही कमी समजतस का? पण आका मी काय सांगणार बिन म्हणतं मन घरी बी बंदी लावली जात बरं एक लिटर. हा मग लग तुम्हाला बडा त्याचा गली म्हणा बड्या बुकिंग होई जाते नाही ती. हा ना मोठ माय तुम्ही बंदी लावली सुनानी डेअरीवर नका लावू द्या तुम्ही बंदी लावा मग डेअरीला कशाला एक तो पैसाही लागस अशा कोण करे दिसे कोण करे दिसे अशा पैसा ध्यान माने बट्टच बहीण आणि समोर येत असते. नाही बाई मग तुम्ही कशा बाईकले लगेच सांग दिशात माय हो अशी तशी बबिताने मला सांगो नी माय तुम्ही कोण शेतीच बिन तशा मग तुम्ही काय सोप्या बिप्या नाही शेतीच बरं अक्का मग. हा व माय आला तू नाना सांग बिन तू नाना पहिले बोलच माले बरं. हा जाणू अशी न तशी मला काय पटावणी बिन तशी काय ना नाही सांग शकत तुम्ही बंदी लावा ना लायले जात ना काय वय ना बरं मग वासरू कसं येई ना वालं.
त्या तिथं पाणी पेवायला जायले वासरू. हा जाय वय आते घर आरतीना थाल बिल नाही ये वय पूजा बिजा कर.
हा कालली करायची आता संध्याकाळी वेळ घ्या थंडीने वाजायला लाग गई काय मैसे आपले घर राहावशी ना काले पूजापत्री करायची ती निवाली मस्त पुरण टाक दिसू काढून एक दोन पुऱ्या खावा दिसू.
राम राम मंडळी, व्हिडिओले सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग फनी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय.